कमीत कमी नाही काही सरकार जर भिकारी असन तर त्याने एक रुपया तरी वापस करून द्या. फक्त शेतकरी करते आहे, खाते तुम्ही आहे.
बरोबर.
शेतकऱ्यानं जर म्हटलं पोटापुरतं जर सगळ्या गोष्टी बरोबर असणार, त्यांना माल जर नाही पिकवला तुम्ही काय खान? नोटा नाही खाऊ शकत म्हणलं ते. त्याच्यापाशी लाखानं पैसा असन, खोल्या भरल्या असन, पैसा नाही खाऊ शकत, जगवू शकत ते.
पण याचा
आखरी दिले अन्नच खा लागन. या अन्न ह्या शेतकरीच पिकवू शकते, दुसरा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्यासमोर जे शेतकरी बांधव आहेत यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. आयात थांबवा आणि निर्यात वाढवा या संदर्भात, तसेच त्यांच्या काय समस्या आहे, त्यांचे काय प्रश्न आहे आपण जाणून घेणार आहोत.
माझा गजानन उंदरे,
आपलं
शेखर राऊत.
प्रशांत लवणकर.
रामचंद्र भोंगाडे.
चंदू गोरडे.
मुक्काम पोस्ट अंजनवती, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
कापसाला काय भाव आहे सध्या इथं?
कापसाला 7,000 रुपये.
हजार परवडतं का तुम्हाला?
नाही,
काहीच नाही पुरत.
काय विचार नका तुम्ही,
आजच्या कंडिशनला 15,000 रुपये क्विंटल भाव पाहिजे होता. 12 महिन्याचं आम्हाला काय खावं आणि काय ठेवावं हे समजत नाही.
त्याचाही विषय नाही.
CCI वगैरे काय आहे का?
शिष्य आहे काहीच नाही आहे.
शिशी आहे पण ते काही खरेदी वगैरे काही नाही, सगळं बंद आहे बिलकुल.
ते शिष्याची खरेदी आहे का नाही ते म्हणजे नंबर लागत नाही, तुमचं कागदपत्र नाही आहे, ते पहिले ते मावचार नाही, हे नाही ते नाही, तेच चालू राहते.
हां, हे नाही आहे ते
फक्त फुकटचंच लागलं आहे फक्त, बाकी काहीच नाही आहे.
निर्वाह कसा करतात?
अरे उदाहरण चालू आहे आता काही कसं तरी पोटात काही तर करावं लागणच.
जोडधंदा करता की काय?
जोडधंदा काय करावं आता, शेतीशिवाय उपाय नाही आहे.
जोडधंद्याच्या बाबतीत तेच का दुधाचे भाव घसरलेले आहे, खाद्यधान्याचे भाव वाढलेले आहे, तोही न
मग ते करून पाहिलं पहिले,
दूध 30 रुपये लिटर लागत आहे.
परवडण्यासारखा धंदा आहे.
आणि ढेप आहे 40.
मग जोडधंदा कोणता करावा आपण? समजा आपल्यापाशी शेती आहे, शेतीसाठी आपल्याला जोडधंदा पाहिजे.
पालाच नाही लागून राहिला.
जोडधंद्यासाठी आपण गुरढोरं घेतलेले आहे, गाई आहे दुभती, पण गोष्ट आहे ढेपीचे भाव वाढले, सगळे मालमत्ता याचे भाव वाढले आहे, आपले दुधाचे भाव घसरलेले आहे, काहीच पुरू शकत नाही. मग यासाठी करावं तरी काय? म्हणजे गुराचा चारा जरी म्हटलं तर याचा भाव वाढला आहे, मग दुधाचा भाव कमी आहे, कापसाचा भाव कमी आहे. समजा कापूस गेलं, कापसा भावाला मग सरकीचा भाव का कमी नाही बा, माझं असं म्हणणं आहे. मग ह्या विषयावर तो तुम्ही जर म्हणा 7,000 भाव आहे तर सरकीचा भाव किती पाहिजे आपल्याला? मग ढेप का बा 40 रुपये 40-30 रुपये किलो आहे, ढेप तर मग 10 रुपये किलो असायला पाहिजे ह्या भावाच्या हिशोबानं, असं माझं म्हणणं आहे.
या शासनाच्या 4 वर्षाच्या पूर्वीचे, ह्या 4 वर्षापूर्वीचेच भाव होते 10, 12, 13 हजार रुपयानं कापूस खपला होता.
मग कोणत्या शासनाला काहीच पुरून नाही राहिलं आहे.
त्यावेळेस आमचा कास्तकार कसे नूर बरकरार झाल्यासारखा होता. तेच आठवण यायला लागली आम्हाला, 12-13 हजार भाडं केव्हा भेटन, केव्हा भेटन. त्यावेळेसचा मजुरीचा माणसाचा लेबर वर्गाचा खर्च, आमच्या माणसाचा मजुरीचा खर्च होता 250 रुपये, आज तो होऊन राहिला 400 रुपये. त्याच वेळेपासून 4 वर्षातच 4 म्हणजे दुगना त्याचा खर्च वाढून गेला, 400 450 रुपये भाव मजुरीचा खर्च वाढला आणि भाव म्हणाल तर 7,000 रुपये आले. कसं परवडून म्हणता तुम्ही?
मग तुम्ही परवडण्यासारखी शिस्त सांगा, कसे परवडण्यासारखं आहे नाही. फक्त काय ह्या शासनाचा लोंढाच असा आहे का येले ह्या 70 वर्गे 70 लोक कसे आपल्या शोषित बनवता येईल आणि कसा लंगडा करता येईल याच्याकडे खास मुद्दा आहे.
व्यापाऱ्यांना फायदा आहे फक्त.
बाकी काही नाही आहे ह्या सगळ्या ते. मग आम्ही जर एवढे गरीब होऊन राहिलो, आम्ही कष्ट करून जर गरीब होऊन राहिलो आणि हे बिनकामाचे साले आमच्या अंगावर बसून कसे काय श्रीमंत होऊन राहिले?
श्रीमंत श्रीमंत श्रीमंतच होऊन राहिला.
रेगोट्या फाडणारे श्रीमंत होऊन राहिले, कष्ट करणारे बारीक होऊन राहिला.
हो,
याच्या ढुंगणावर मासणी म्हणून राहिला राजू. आणि तुम्ही याच्यावरूनच हालत ओळखू शकता का ह्या किती पण श्रीमंत आहे, याला विचारायची काही गरज नाही. याची शारीरिक परिस्थिती सांगून जाते का हे कसं आहे.
कसं आहे,
ह्या जर परिपूर्ण सक्षम असता तर ह्या असा राहिला असता काय? ह्या दोन पैसे खर्च करू शकला असता, याचा पोरगा चांगल्या शाळेत शिकू शकला असता. याने तर आमची एवढी गळचेपीपणा करून राहिलो, जिल्हा परिषदही बंद पडायला लागलं. आम्ही आमचे पोरगा आता लेकरं आमची हे पिढी जर आम्ही शिकू शकलो तर समोरची भावी पिढी आमच्या लेकरं आमच्या समोरची पिढी शिकवणारही नाही, कारण की आमची परिस्थिती त्या लायकी राहणार नाही. याच्यात काहीतरी मार्ग निघाल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर अहंकार माजल्याशिवाय राहणार नाही.
पण मग हा जो पर्याय जो काढायचा तो आपल्यालाच काढावा लागेल काहीतरी.
होईल ना सर, ज्या कुठपर्यंत उपवास होसन आम्ही नाही काढू, आमची पिढी आम्ही जगू, पण आमचे फुलं गोटे घेऊन निघणारच आहे. जे त्याचे जो आम्हा संपत्ती वाढली आहे त्याच्यात कोथळा बाहेर काढणारच आहे. इथं क्रांती झाल्याशिवाय राहणारच नाही.
एकच माणूस क्रांती करतो आणि तिथून पुढं सगळे लोक त्याच्या मागे असतात. असा एक माझा छोटासा प्रयत्न आहे तो की आयात थांबवा आणि निर्यात वाढवा.
आयात निर्यातच्या बाबतीत सांगायचं म्हटलं म्हणजे सर का तुम्ही आता सगळ्यात मोठा भारत देश आहे, बहुसंख्येच्या आपण म्हणजे जगाच्या पाठीवर दुसऱ्या क्रमांकाचा लोकसंख्येनं असलेला भारत देश आहे, याची उपजीविका जास्त आहे, तरी पण याला आयात करावं लागते. म्हणजे किती मोठं दुर्भाग्य आहे. इथं उत्पादन सर्वात जास्त काय दुग्ध व्यवसायात दुसऱ्या नंबरवर देश, कृषीप्रधान देश आहे.
कृषीप्रधान देश आहे.
एवढी मोठी माल आपले इथून उत्पादनाचा धूर निघायला लागला, याचं उत्पादन झालं की उत्पादनाचा धूर निघायला लागला, मालाचं म्हणजे उत्पन्नाच्या भावाचा धूर आटायला लागला.
आपला माल निघाला का भाव पाडून देते.
म्हणजे हे शासनाचे
आपला माल निघाला भाव पाडून देते, तिकडलं माल घेऊन येते ते इकडे.
हे सर्व काही बरोबर
हो,
म्हणजे आयात करून घेते ते.
राहते आहे. हे मालाचे
सध्याच्या घडीला ते आयात करून घेते. आयात केल्यानंतर आपल्या मालाचा पुरा भाव पडून जाते. मग तुम्ही आयात बंदी करा पहिले, आपल्या मालाला भाव वाढवा, मग आपला माल आपल्या इथं चालू शकते ना. मग तुम्ही आयात कायसाठी करता? आयात केल्यानंतर तुम्ही सगळं तुमची मालमत्ता जागेवर ठेवता आणि इकडे पुरं कास्तकाराला तुम्ही मारून टाकता.
अरे हे सर्व काही समस्या तर शासनालाही माहीत आहे ना आम्हालाही माहीत आहे राजू. काही ना काही हे मधातले लोक काहीतरी भांडवल करून आमचा शोषण करत आहे. बाकी काय आहे, बाकी काय सर्व त्यालाही माहीत आहे परिस्थिती यायची कशी ढाचार करावं लागते आणि हे कसे शोषणाचे प्राणी बनवा लागते, कुठं मारल्या जाते.
कुठं कुठं मारल्या जाते.
की जर का आपल्याला आयात थांबवायची आहे, आता आपण म्हणतो की आयात थांबली पाहिजे, थांबली पाहिजे, पण हे कोण थांबवणार आणि कशा प्रकारे आपल्याला थांबवता येईल?
याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
काहीच नाही.
नाही यार बस नाही, हे तर या बाबतीत तर आपण सरकारवरच डिपेंड आहे, कारण की ह्या आयात निर्यातचं धोरण ठरवणार कोण?
भडवे निवडून यायला लागते त्यानंतर. एखादा आला का कांडा लागते खायला एखादा. नाही नाही खरं, नाही नाही खरंच, नाही नाही खरंच. हे हे अरे हेच बदमाश आहे पुरे ओरिजिनल.
हा बरं, मग ते जरी बदमाश असं पण निवडून दिलेले आपणच आहे ना, हुकमी एक्के तर आपणच काढले की नाही.
हो हो, हेच बदमाश आहे. हो,
मग ही आयात निर्यात धोरण राबवणार
तर मग
हे सरकारनं धोरण ठरवायला
कोण, तुम्ही सांगा.
ते तिथं नेऊन बसवले आपण त्या टायमात.
पाहिजे. ह्या गोष्टीचं सरकारने धोरण ठरवायला पाहिजे, आयात निर्यातीवर बंदी घालायची नाही घालायची.
जोपर्यंत शेतकऱ्याचा प्रतिनिधी जात नाही तो.
आपला कोणीच नाही, आपला आपणच आहे त्या जमान्यात. काही कोणी कोणी राजकारण फाजकारण काहीच नाही आहे. फुकट याच्या भडव्या मागा लागतो आपण.
मग आता आयात निर्यात कसं करावं? आयात निर्यातच्या बाबतीत आपण काय करू शकतो? हा आम्हाला तर वाटतंय का आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे, आमच्या शेजाऱ्यानं आमचा माल घेतला पाहिजे. आपल्याला प्रत्येकाला वाटते आपल्याच घरातल्या घरात खपला पाहिजे, पण आपल्या घरातला माणूस परक्या देशातला आणून खाऊन राहिला, अनाज खाऊन राहिला. इच्छा जर वर वर झालं तर मॉलमध्ये जाते, गावातल्या दुकानात जात नाही. तिथचा चांगला चना चना खाते, पण आपल्या गावातल्या खास करता त्याच्या अंगा गोटे खाय म्हणते, म्हणजे दोन गोटे खायला बाहेर फेकाले आणि स्वस्त्या पैशात खायला त्याला जड देऊन राहिलं.
म्हणजे कर्जमाफी करू, लाडकी बहीण योजना काढली, सगळ्या गोष्टी केल्या. त्यानं काय केलं सध्याच्या घडीले? काहीच नाही. लाडकी बहीण केली, कास्तकाराचं सगळं बंद केलं.
आता
एक वर्षे मतलब विमा नाही भेटला, 2 महिन्यापासून त्यानं बंद केली.
लाडकी बहीण योजना चालू आहे का?
इलेक्शनचा पिरियड होता, त्यानं खर्च काय केला, कोटी उद्योग केला असं तो विषय आपला नाही आहे, ते काही करा. मग काय म्हणतो, कास्तकाराला कर्जमाफी हे केली, अजून कर्जमाफीचं काहीच नाही. एवढ्या म्हणजे 17पासून,
झाली नाही, कर्जमाफी झाली, पेपरला तर आलं होतं ना.
नाही नाही झालं नाही.
हा तर 17पासून कोणती कर्जमाफी केली, काय दिलं तुम्ही कास्तकारांना, कोणती नापिकी दिली, कोणता विमा काढला तुम्ही?
घोषणा झाल्या असं
1 रुपयाचा विमा काढला, 1 रुपयाचा विमा कधी लागू झाला काय?
ते फसवी पॉलिसी आहे राजे, विम्याची फसवी पॉलिसी.
कोण्या वेळेस कोण्या कास्तकार सांगा म्हणा त्यानं, अमरावती जिल्ह्यामध्ये तरी 1 रुपयाचा विमा लागू केला का त्यानं? नाही केला, कोणाला दिला नाही. आणि शेवट कसं आहे, कोणत्याही गोष्टी असल्या तर गाव लेवलवर कसं आहे, मस्त आपला लीडर पाहून त्याचेच फक्त कामं होते, बाकी कोणाचे होत नाही.
राजकीय पक्षाने मोक्यावरचे लोक ते 2-2 3-3 पेरून दिले आहेत, तितक्याच लोकांचे कामं होते. सर्वसाधारण माणूस ह्या 70 ते 80% लोक जनता त्याच्यापासून शासकीय योजनेपासून फार वंचित आहे.
तुम्ही तक्रार करत नाही कोणाकडे?
अरे तक्रारही करून काय त्याचे तेच राहते ना.
तक्रार करून करण काय, कोण सत्ता द्यायची आहे ना सध्याच्या घडीला.
हो,
मला सांगा, ग्रामपंचायत द्यायची, आमदार द्यायचा, सरकार द्यायचं, लोक बोंबलं तर बोंबलाल कुठपर्यंत?
आम्हाला तर नाचूकला खडकू येईन आम्हाला धडकून.
पण या सगळ्या गोष्टी आपल्यापासूनच तयार होतात ना. आपण ज्यावेळेस निवड आणि हे आपल्यासाठीच असतात, आपल्यासाठीच असतात हे.
हो, आपल्या पण तयार होतं. आपल्याला कसं वाटते, आपलं भलं झालं पाहिजे म्हणून आपण करतो ना. फक्त ह्या गोष्टी कसं त्याची फक्त निवडणूक आणि मतदान होईपर्यंत चांगल्या गोष्टी असते, नंतर निवडून आल्यानंतर त्याची सत्ता बसली का मग कोणी कोणाला विचारत नाही. सगळ्यात मोठा पहिला मुद्दा एक असते, गाव लेवलपासून सुरुवात होत असते.
सांगतो लढे म्हटलं ऐकून घ्या.
गाव लेवलचा जो सरपंच असते तो फक्त आपला माणूस निवडला जाते.
सोयाबीन किती झालं?
कोणते असो, घरकुल असो, कोणती योजना असो, फलोदनची केस असो, कृषी ऑफिसपर्यंत सगळ्यात जे असते हे सगळ्यात पहिला प्रश्न असते आपले माणसं निवडणं सगळ्यात थो.
4 एकरात 6 क्विंटल. हां, 6 क्विंटल सोयाबीन झालं 4 एकरात. ते म्हटलं सोयाबीन गेल्यावर तिथं असं असे असे खडे खडे म्हटलं मी जसं काही म्हटलं तांदूळ विकून राहिलो.
मग राहते आमदार लेवलची गोष्ट, कोणता रस्ता पांदण असली,
हो.
दर्या करून आणली.
तहसीलमध्ये काम पडलं त्याच्यापाशी गेलो, हां तुझ्या रस्ता कुठं आहे, तुझ्या पांदण कुठं आहे, ह्या गोष्टी उपलब्ध तयार करते. म्हणजे एखाद्याचं वावर जर पळायला असलं तर त्यानं जाव हेलिकॉप्टरनं जाव का पळायला वावरात, त्याला रस्ता गाव उपलब्ध करून देणं हे गव्हर्नमेंटचं काम आहे. सगळं आश्वासन देते, करत कोणीच काही नाही, फक्त काही देते इलेक्शनच्या 2 दिवसा अगोदर, हां बस तुम्ही आमच्याकडे येऊन जा, आम्ही तुम्हाला असं देतो तसं देतो, काही देत नाही.
आणि त्याची एकदाची खुर्ची भेटली, 5 वर्ष विचारत नाही.
विमा भेटायला पाहिजे नव्हता, विमा भेटला नाही. भेटते का नाही भेटत हे काही गॅरंटी नाही.
1 रुपयाचा विमा जो काढला गव्हर्नमेंटनं, ह्या काढायला नव्हता पाहिजे ना. कास्तकार 1 रुपयासाठी काढला आणि तुम्ही आतापर्यंत उपलब्ध का नाही केला दिले? 3 वर्ष झाले, 3 वर्षापासून 1 रुपयाचा विमा नाही.
3 वर्षापासून नाही भेटला.
मग दरवर्षी आम्ही फक्त कागद जमा करण्यात 500, 1000, 2000 रुपये खर्च करतो. तुम्ही 1 रुपया लाजून दाखवता, 1 रुपया विमा भेटते म्हणून. मग आमचे जर 1000 रुपये खर्च होऊन राहिले 3 वर्षात, जर 3000 खर्च झाले, तर तुम्ही आम्हाला आता मग 3 रुपये तरी दिले का?
शेतीत जाणं आहे, शेतीत जाणं आहे, ऑनलाईन नाही आहे.
मग आमचे 3000 घेतले का साठी तुम्ही? सगळ्यात माझा पहिला प्रश्न ह्या आहे.
ऑनलाईन
1 रुपयाचा विमा सांगितला आणि 3000 रुपये कसं काय?
हां, नाही, कागदपत्र जमा करणारे समजा
कसं काय?
हां हां बरोबर
सगळे आपले सातबारा आणणं, सातबाऱ्यापासून सगळ्याची कोणाची तहसीलापासून हे सगळ्या गोष्टी आणणं, एवढे रुपये आपला खर्च होऊन राहिला.
बरोबर.
1 रुपया त्याने विमा सांगितला, 1 रुपया विमा त्याच्या मागं 1000 रुपये खर्च आहे. 1000 मागं 3 वर्षापासून 3000 खर्च झाले, त्याने 3 रुपये नाही दिले अजून. तर कमीत कमी नाही काही सरकार जर भिकारी असन तर त्याने 1 रुपया तरी वापस करून द्या आमचा आला, बस.
हो.
याच्या पुढं काही जास्ती काही म्हणलंच फायदा नाही आपला. 1 रुपया वापस करून द्या बस, लाख रुपये दिला म्हणून समजून तू याला. एक काम करायचं, तू पुरा पैसा तू घे, सुखी बन.
ते शेतकरी
शेतकरी ना फक्त करतेच आहे, फक्त शेतकरी करते आहे, खाते तुम्ही आहे.
हम्म. बरोबर
शेतकऱ्यानं जर म्हटलं पोटापुरतं जर सगळ्या गोष्टी बरोबर असणार, त्यांना माल जर नाही पिकवला तुम्ही काय खान? नोटा नाही खाऊ शकत मला ते. त्याच्यापाशी लाखानं पैसा असन, खोल्या भरल्या असन, पैसा नाही खाऊ जगवू शकत ते.
पण याचा
आखरी त्याले अन्नच खा लागन. या अन्न ह्या शेतकरीच पिकवू शकते, दुसरा कोणीच नाही पिकवू शकत.
बरोबर
गव्हर्नमेंट काय म्हणते, जोडधंदा करा, जोडधंदा पाहिजे.
म्हणजे
जोडधंदा का पाहिजे? ढोरं दुभतात. अरे जोडधंद्यासाठी तू इकडे ढेपीचा भाव वाढून देशील, सगळा भाव वाढून ढेप सगळं वाढून दे,
बरोबर.
याच्यावर गव्हर्नमेंटचं नियंत्रण पाहिजे, सरकारचं नियंत्रण पाहिजे
चारा खावटी सगळं वाढलं. एवढं वाढल्यानंतर तो त्याला दूध कोण्या हिशोबाने पुरून त्याला 30 रुपये लिटरने खपून राहिलं डेअरीमध्ये, 30 रुपये लिटरने खपून राहिलं आणि 30 रुपये किलो ढेप घ्यायला लागून राहिली.
काहीच नाही, नियंत्रण काहीच नाही.
ज्या वक्ती गाय फक्त 5 लिटर दूध देते त्या वक्ती त्याला कमीत कमी 2 लिटरचे पैसे उरते, म्हणजे त्याला 60 रुपये उरते.
मग वाचा नसले वर न्यार झालं पण
ज्या वक्ती गाय 1 लिटर देते त्या वक्ती ढेप तेवढीच खाते, मग त्या वक्ती तो मायनसमध्ये येते. मग याची जाणीव कोण करते?
बस झालं झालं असं ना.
कोणी
कोणीच नाही करत.
कोणीच नाही.
म्हणते काय, बस डेअरीवाले तुम्हाला एक गाय आम्ही देऊ फ्रीमध्ये. अरे त्याच्या पेटला का आमच्या बाता काही पटीनं खाऊन चुकला आहे ना तू.
आशाच लागून गेली आहे का शेतकऱ्याचं उत्पन्न केव्हा दुप्पट होईल बा आणि आमचा लागत खर्च केव्हा कमी होईल.
होते.
GST येईनं वाढवले गव्हर्नमेंटनं, मग GSTचा पैसा करूनच तुम्ही जमा सरकार बसून राहिले काय, मग हे म्हणणं आहे. मग GSTचा पैसा जो आहे कास्तकारापासून घेऊन राहिले तुम्ही, ते दुकानवाले कृषी केंद्रावाले मालवाले दुकानदार देऊन राहिले काय?
मग मला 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 GST द्यायला पाहिजे.
मग आपल्या मालापासून आपलीच GST घेऊन राहिले आणि सांगते काय, आम्ही तुम्हाला 2000 रुपये PM किसान योजना देऊन राहिलो. अरे आम्ही लाख रुपयाचा माल घेतो, आमचे पहिले 20 खातो, त्या वक्ती आम्हाला तू 12,000 रुपये देतो. 8,000 कोण घाटत आहे? तो आहे का आम्ही आहे? खरी सांगा गोष्ट.
कामाची गोष्ट बोलला पण तू.
हां, हे
बरोबर, मुद्दा
आपलेच आपले आपलेच आपल्याला
आपले पैसे, आपले पैसे आपल्याला पूर्ण भेटून आले. GSTचा रेट आता मला सांगा, मी माई कास्तकारी आहे, मी मला 1-1.5 लाख रुपयाचं दरवर्षी बियाणं, सल्फेट हे सगळ्या गोष्टी घ्यायला लागते. याच्यावर GST लावल्यावर माझ्यापासून का हो 1.5 लाख रुपयाचं मला बियाणं गियाणं सगळ्या गोष्टी घ्यायला लागते.
1.5 लाख रुपयाचं.
मग GST मध्ये चालली किती?
18%
18% हिशोब मारा तुम्ही, माई GST चालली किती? कमीत कमी 34,000 रुपये.
राहिले.
आणि मला 12,000 रुपये देऊन राहिले गव्हर्नमेंट. मग 12,000 रुपये माये कुठं गेले आणि माये 34 तुम्ही खाऊन राहिले.
मायवालो माय किती चालले ना, माय 3-4 लाख रुपये चालले ना.
म्हणजे माया भरोश्यावर तुमचं पोट जगून राहिले, तुमच्या भरोश्यावर आम्ही नाही जगून राहिलो आहे. मी आता हे सांगतो, मग आमच्या भरोश्यावर तुम्ही जगून राहिले, तुमच्या भरोश्यावर आम्ही जगून राहिलो. आता माले मालमत्ता पाहून घ्या, वावरात आपण इथं हजर आहे कोणा माहिती तूर वाहून गेली आहे पुरी, ह्या तुरीचं पीक नाही, कापसाचं पीक नाही. मग मी 12 महिने पुढचं साल मै लेकरं बाय शाळा शिक्षण मी कोण्या भरोश्यावर जगवान? कोण देणार आहे? गव्हर्नमेंट देते काय देन? गव्हर्नमेंट 2,000 रुपये. लाडकी बहीण योजना काढली ते 2 महिने देऊन राहिली. आज अशी कंडिशन आहे का घरी म्हटलं कोणतं किराणा काम पडायची विचार पडून राहिला आहे. काय आणावं? शाळेत गेलं लेकरं म्हणते शाळेची फी पाहिजे, गाडीवाला म्हणते त्याची पाहिजे, ते म्हणते पास पाहिजे. मग करावं तर काय करावं माणसानं? शेवट कास्तकाराला आत्महत्येशिवाय दुसरा उपाय कोणताच उरला नाही. फक्त यायचे याने पोटं भरले, यायचे बँकेचं कर्ज घेतलं, भरलं नाही,
आज नाही उद्या.
पण मग ते बँकेत येऊन
तो भरलं नाही, तिकडून नोटीस पाठवते
नाही नाही, तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हणताय की
हो हो
कोर्टामध्ये.
आत्महत्या हा पर्याय शेवटचा, पण मला सांगा असं केल्यानंतर काय सिद्ध होणार आहे?
हां,
माझं म्हणणं असं आहे की याच्यापेक्षा जर तुम्ही लढले, तुम्ही जर बोलले तर तुमचा फायदा होऊ शकतो.
अरे त्याला कोणी प्रतिनिधी नाही, एकटा तर काही लढू शकत नाही. आमची तर राजू आर्थिक परिस्थिती गावाच्या बाहेर जाण्याची नाही, आम्ही कुठं लढाव?
तिकीट पैसे नाही
सुरुवात कर, पण मग मरणे हा पर्याय, आत्महत्या पर्याय नाही ना.
अरे पण कुठं लढा? संघटन पाहिजे, 50-50 लोक पाहिजे, 100 लोक असे युनिटी करावं लागते, गावागावात तुमच्यासारखं जावं लागते, त्याला सांगावं लागते, त्याचा विचार मांडायला लागते.
आमचे.
इथं तर 4 लोक 10 3,000 लोक सांगायचे, 4 लोक खरीदलेले लोक आहेत त्याचे, महिन्याचे लोक इथं बसलेले, ह्या पक्षाचे त्या पक्षाचे, त्या माणसाचा कार्यकर्ता, ह्या माणसाचा कार्यकर्ता, यांना आम्ही पोखरले गेलेलो आहो ना. त्यालाही समस्या आहे, त्याही कार्यकर्त्याला समस्या, त्याला माहीत आहे आपली जाणूक कुठं आहे, पण तो पोट मारायला तयार नाही आहे. तो त्यावेळेस तो त्याचाच झेंडा दाखवते. अरे ह्या पोटाचा झेंडा लाव रे, आम्ही करतो. ह्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही प्रत्येकाला सांगितलं, अरे पोटाचा झेंडा मांड, तुझी समस्या ते माझी समस्या आहे, कायला त्याच्या मागं धावतो महाराजा, जाऊ दे ना, मरण तर मरण भोसला येईन तर साला आपलं काय घेऊन जाईन. हेच आम्ही हरेकाला सांगत होतो, पण मानले नाही. त्यामुळे त्याच्या घराच्या वर तर पतंगाचे झेंडे लावूनच ठेवले, अजूनही झेंडे हलूनच राहिले. आता त्याचा माणूस आला, याचा माणूस पडला, अजून त्याचे पोट भरायचे साधनं सुभे झाले. किती लोकांचे झाले गावातले? 2-4 लोकांचे झाले, बाकीचे लोक हपापलेच राहिले.
कर्जमाफी करू नको, लाडकी बहीण योजना देऊ नको, कोणत्या गव्हर्नमेंटच्या किंमत ह्याही देऊ नको, फक्त आमच्या मालाला भाव दे बस.
हो बस आम्हाला आम्हाला काहीच
हमी भाव दे, हमी भाव
सगळ्यात मोठा प्रश्न एक आहे,
नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे,
कायदा कर हमी भावाचा.
आमच्या मालाले फक्त भाव दे, कोणती स्कीम देऊ नको. लाडकी बहीण नाही पाहिजे, नाही कोणती योजना पाहिजे
लाडका भाऊ पाहिजे,
काहीच नाही पाहिजे.
नाही, कोणतीच काढू नको.
लाडका भाऊ पाहिजे फक्त. हा 8 लाख रुपये होते फक्त त्या हिशोबानं.
सगळ्या गोष्टी बंद करून फक्त आमच्या मालाला भाव दे.
हे काय पुरते?
कास्तकार शिना टाटून म्हटलं कास्तकारी करून तो जगू शकते म्हटलं.
हा हो
तुम्हाला जगू शकते.
हा तो सांगा यायले.
हो,
हो
त्याले आपण जगू शकतो, त्याच्या भरोशा आपण नाही जगत. त्याने 2000 महिना दिला, लाडकी बहीण दिली बान 2000 PM किसान दिले, त्याच्या भरोशा नाही जगू शकत. आम्ही पिकवतो म्हणून तुम्हाला आम्ही जगवतो. आम्ही कास्तकार आहेत, कास्तकारचा फक्त मरण करू म्हणा.
हमी भावाचा कायदा झाला पाहिजे, त्याच्याशिवाय काही खरं नाही.
हां, फक्त आपल्याला कसं आहे, जो भाव आहे कास्तकाराच्या मनाचा भाव तुम्ही द्या. एक रुपया कर्जमाफ करू का, बँकेवाल्यानं कर्ज जर दिलं ना त्याचं कर्ज परतफेड मार्च महिन्यात घेऊन घे. रुपया ठेवू नको तुया मईकडे, तुया नाही तुया मईकडे नाही. गोष्ट फक्त कापसाला भाव दे, आमच्या मालाला भाव, कास्तकार सुखी.
12,000 कापसाला भाव दे म्हणा, 8,000 सोयाबीन नाही काय. हा पिकून आपल्या हाती आला.
किती भाव कितीपर्यंत जायला पाहिजे?
हा, कापूस आता सध्याच्या घडीला यंदाच्या हिशोबानं 12,000च्या वरतं, काहून का आजची कणी अशी झाली का
12,000 कापसाला, 12,000. हो 12,000.
12,000.
3,000 रुपये क्विंटलच्या वरतं कापूस झाला नाही झाले.
हो
3,000 रुपये क्विंटल म्हणजे 3 क्विंटल एकरी एकरी.
3 क्विंटल एक.
आणि तुरी ते दाय करायला नाही हो कास्तकारले, काही जणांचे मतलब तुरी चाळून टाकलं दाय नाही, त्याला इकत आणा ना.
पाहून घे पार वाय
आता आज तुरीचा भाव मतलब 160 रुपये किलो आहे मार्केटमध्ये. आणि ज्या वक्ती आम्ही तुरी विकतो त्या वक्ती 7,000 रुपये क्विंटल असते, 6,000 7,000 असते. आता त्याची तुरीची दाय काय भाव आहे?
200 रुपये किलो,
16,000 रुपये क्विंटल.
बाप.
160 रुपये.
त्याची दाय आहे 16,000 रुपये क्विंटल, आमची तूर असते 6,000 रुपये क्विंटल. मग ते काय सोनं लावते का ते तुरीच्या दाईले त्यावेळी विकायच्या वक्ती सोनं लावते काय ते?
एकाच कमावते ते डाळ्याचा प्रक्रिया करून एक.
मग हे काय करते गव्हर्नमेंट त्या कंपनीले पुरं म्हणजे संरक्षण म्हणजे सगळं हे पुरवठा करते, तो कोंगा त्याला खर्च पुरा करते. त्यानंतर तो कास्तकाराचा माल खतम झाल्यानंतर तुरीचा भाव वाढवला जाते. काहून का कास्तकार बिचारा पहिले तुटला असते, ते जे कास्तकारी लावायला पैसा नसते ते विकते.
त्याला विकायला
तो समजा तो दाल मिलवाला सगळ्या तुरी खरेदी करून घेतला जाते, त्यानंतर तुरीचा भाव वाढते.
देव झालं चालते
आता म्हटलं कास्तकाराच्या घरी म्हटलं तुरीची दाय म्हटलं किलोभर विकत लागते, 160 रुपये किलो लागते त्याला. आणि त्या वक्ती तो तुरी म्हटलं 6,000 रुपये क्विंटल विकते. मग हे गलती कोणाची आहे? गव्हर्नमेंटची, सरकारची आहे, दुसऱ्याची नाही आहे. काहून का त्या वक्ती त्यानं हमी भाव जर ठरवाव त्या भावानं तुरी घ्याव. आज मला सांगा CCIमध्ये 5,800 रुपये क्विंटल सोयाबीन, नाही हां 4,800 रुपये सोयाबीन.
नाही, 4800 काही रुपये, 4800 काही रुपये,
मला सांगा, आणि मार्केटात जर गेलो समजा इकडे कॅश पाहिजे, कास्तकाराला गरज कोणती आहे?
32 रुपये खपते.
पैशाची गरज आहे. काहून का त्याच्या पोटासाठी लेकराबाळासाठी त्याला पैशाची गरज असते. CCIमध्ये जर टाकल्यानंतर तो 2 महिन्यानंतर पैसे देते, अर्धे पैसे, आणि तिथून 2 महिन्यानं अर्धे, म्हणजे याचे म्हणजे समजा महिन्यातले अर्धे देते आणि तेरवीले अर्धे देते, बस याच्या पुढे काहीच नाही देते.
म्हणजे मैतीच्या दिवशी अर्धे घ्या आणि तेरवीले अर्धे घ्या, विषय खतम, त्याचं नाव खतम म्हणते तिथून. आमची मालमत्ता आता ह्या वेळेस जर आमच्या तुरी वाहिल्या असन, हे कसं
दिसतंय क्लिअर झूम?
मरण नाही झाली.
परिपूर्ण झाले आहे काय? ह्या तुरीत काय आहे? दाना नाही आहे सध्याच्या घडीले. मग सांगा याची दायच नाही झाली तर हे खैन काय? आता आम्ही म्हणजे त्याच्या भरोश्यावर आम्ही जगतो, आमच्या भरोश्यावर ते जगते. कसं आहे, आपण तेले जगवतो, आम्ही तर आमच्या भरोश्यावर थोडंसं जगीन, पण आम्हाला असं वाटते की आमची मालमत्ता जर निघाली आम्ही तेले जगू शकलो पाहिजे. मग आमच्या मालाले भाव नाही. आता मग सांगाय तूर होय वायली खळंग तूर झाली, ह्या टाईमले कसं आहे परिपूर्ण झाली काय? कोण्या शेंगीत दाणा आहे? काहीच नाही. मग आहे काय सांगा? मग एवढी तूर जर होऊन चुकली आपलीवाली, हे आपल्याला मालाचा भाव देते काय? काहीच नाही. एकरी एक पोतही होत नाही. याले 12 महिन्याची एक पोत्याची जर लागली तर यानं इकाव काय आणि घरी ठेवावं काय? याले गरज आहे, याले एक पोतं जर इकली तर यानं काय किलवाने इकत आणावं का घरी? पावभर आणायची कंडिशन ठेवते म्हटलं गव्हर्नमेंट ह्या टाईमले पावभर दाय घरी. कास्तकार जो म्हणजे बुलंदा कास्तकार म्हणजे त्याले जगवणारा, आज त्याची कंडिशन अशी आहे का त्याले पावभर दाय इकत आणा लागते. आणि जे मोठे कर्मचारी बसले आहे, जे म्हटलं सबन अरबपती करोडपती बसले आहे, हे माणसं त्याच्या घरी गच्च बसून दाय काय ते पैशावर झोपत असन.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील जनवती गाव या ठिकाणी आलो होतो आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या होत्या, त्यांचे जे प्रश्न होते आणि सोबतच आम्ही आयात निर्यातवर चर्चा केली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे आपलं न्यूज चॅनल नाही आहे ना मीडिया चॅनल आहे, हे फक्त शेतकऱ्यांसाठी बनवलेलं आपण चॅनल आहे. या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरकार आमच्यापर्यंत पोहोचत नाही, लक्ष देत नाही आणि मीडियावाले असे मुद्दे उचलत नाही, तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही.
हां, बरोबर.
बरोबर आहे. जसं की एकदम कोपऱ्यात जर गाव असेल तर तिथपर्यंत तुमच्यापर्यंत येऊन गेले का कधी?
नाही नाही,
नाही
नाही नाही, कधी नाही.
कधीच नाही,
नाही, कधीच नाही,
नाही
कधीच नाही.
अजून नाही,
नाही. जर का कधी कोणी बघणारे पण असेल मीडियावाले, त्यांना वाटत असेल तर आम्ही तर जातो, पण आले का?
नाही नाही नाही, कधी कधीच नाही.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही, अजून नाही.
तर अशा या समस्या आहे आणि याच्यासाठी आम्ही हे चॅनल चालू केलेलं आहे. मी प्रत्येक छोट्या छोट्या गावापर्यंत जाणार आहे आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना भेटणार आहे. शहरात राहणारा तोही माणूसच आहे, नाक डोळे हातपाय सगळं सारखं आहे आणि एकदम छोट्यातल्या छोट्या गावात सुद्धा राहणारा तो एक माणूसच आहे. सगळ्या गोष्टी सगळ्यांना सारख्या आहे, पण कुठं लक्ष जातं आणि कुठं लक्ष जात नाही. तर याच्यासाठी माझा छोटासा प्रयत्न आहे की त्यांच्यासोबत राहून त्यांच्याशी आयात निर्यातवर चर्चा करून हे जे मुद्दे जे ग्राउंड लेवलचे ते तळागाळातले, याला वरती कसं आणता येईल, यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करता येईल. आणि कधी कधी असं होऊन जातं की त्यांना सगळ्या गोष्टी बोलाव्याशा वाटतात, पण त्या गावातच राहून जातात, कट्ट्यावर, गावातल्या गावात, आपल्या गप्पा आपल्यापर्यंत. तर हे चॅनल फक्त माझं स्वतःचं नाही, हे आपलं सगळ्यांचं आहे. कधी पण तुम्ही जर वाटलं तर तुम्ही बोलू शकता या चॅनलवर.
शेतकऱ्यांचा आहे.
आपल्या चॅनलचं नाव आहे INDIAN FAMOUS FARMER. तुम्ही जर म्हणजे नवीन असाल, सबस्क्राईब केलं करून घ्या आणि अजून लोकांना सांगा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्याशी चर्चा करता येईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यांनी सांगितलं आयात निर्यात धोरण आहे, त्याच्यानंतर ज्या तुरीच्या पिकावर ते बोलले, त्याच्यानंतर नवीन नवीन जे मुद्दे होते त्यांनी सांगितले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की शेतीमालाला फक्त भाव वाढून पाहिजे, बाकीच्या तुमच्या कोणत्याही योजना आम्हाला नको आहे. जसे की लाडकी बहीण योजना असो, जेवढ्या काही योजना असतील सरकारच्या, त्या कुठल्याही योजना नको आहे, फक्त शेतीमालाला जास्तीत जास्त भाव मिळावा ही त्यांची मागणी होती. त्यांनी सांगितलं की शेतीमालाचा जो खर्च आहे ते जास्त पटीने वाढत चालला आहे, खूप जास्तीत जास्त, आणि तो आम्हाला झेपावत नाही, तर आम्ही आत्महत्या करण्याशिवाय आमच्याकडं कुठलाही पर्याय नाही आहे. पण आत्महत्या करणे हा काही पर्याय नाही हे त्यांनासुद्धा माहिती आहे, कारण की त्यांनाही घर चालवायचं आहे सगळ्या गोष्टी. पण कुठंतरी शेतकऱ्याचं मन दुखावलं जातं आणि त्याच्या मनातल्या भावना तो व्यक्त करत असतो, जसं त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केल्या. त्याच्यानंतर यांनी सांगितलं की आम्हीच जर चांगल्या प्रकारे शेती करू शकलो नाही तर आम्ही आमच्या मुलांना शाळेत, चांगल्या शाळेत कसं पाठवू? या अशा सगळ्या समस्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि ज्या ज्या ठिकाणी मी जातोय महाराष्ट्रामध्ये, मी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फिरतोय, वेगवेगळे अनुभव येत आहेत, नवीन नवीन लोकं भेटत आहेत. तर आणि बरेचसे लोक आहे की ते बोलायला घाबरतात, जे शेतकरी बांधव आहेत त्यांना वाटतं की नको बोलायला किंवा काय होईल, कोणी काही बोलन. पण एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की तुम्ही जे बोलले तुमच्यासाठी मी एक छोटंसं बक्षीस देणार आहे, ते तुम्ही घ्या, नाही म्हणू नका, छोटंसं आहे. आणि कारण की तुम्ही जे बिनधोकपणे तुम्ही बोलले, न घाबरता बोलले. बरेचसे शेतकरी बांधव आहे ना, ते बोलत का बरं नाही की त्यांना वाटतं की लोक मला काहीतरी म्हणतील किंवा सरकार मला काहीतरी आक्षेप घेईल, मला जेलमध्ये टाकतील का, अशा गोष्टी त्यांना वाटतात. पण सरकार आणि सगळ्या गोष्टी एका एका प्रत्येक माणसासाठीच आहे आणि प्रत्येक माणसाच्या भरोशावरच ते निवडून येणारे लोक आहेत, बरोबर आहे.
तर मी काय म्हणतो त्याविषयी आपली माहिती आहे काय? आता हे तर तुम्ही शब्द जर बोलला आहे का गव्हर्नमेंट बा सरकार आपल्याला काय दबाव आणणार आहे, मी दबावाला भेणार नाही, काहून का ते आपले दबेला आहे, आपण त्याला व्होटिंग देऊन आपण त्याला खुर्चीवर बसवलेलं आहे.
त्यांच्या मतदानाला तेवढंच महत्त्व आहे आणि आपल्या मतदानाला तेवढंच महत्त्व आहे.
आपल्या भरोश्यावर ते खुर्चीवर बसले आहे, त्याच्या भरोश्यावर आपणही जगून राहिलो आहे, आम्ही त्याला जगून राहिलो आहे, त्याच्या भरोश्यावर मी नाही जगून राहिलो.
ते आपल्या बरोबर.
प्रश्न हा निर्माणच होत जातोय, कारण की समस्याच तेवढा आहे. म्हणजे ते फक्त बोलताय अशातला भाग नाही, ते सोसता पण आहे तेवढं, आणि ते सोसल्यामुळे त्यांचे प्रश्न निर्माण होत आहेत. आपल्या ह्या ज्या चर्चा आहेत ह्या चालूच राहणार, ह्या थांबणार.
म्हणजे आमच्या भरोश्यावर तुम्ही जगून राहिले, तुमच्या भरोश्यावर आम्ही नाही जगून राहिलो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना छोटंसं बक्षीस देणार आहोत, कारण की त्यांनी एवढे मोठे जे मुद्दे ते बिनधोकपणे बोलले आणि त्याच्यानंतर न घाबरता सगळे मुद्दे त्यांनी मांडले.
आणि
तर त्यांना छोटंसं बक्षीस आपण हे देणार आहोत. आणि तुम्ही खूप उत्तम प्रकारे तुमचे मुद्दे मांडले, न घाबरता, त्याच्यासाठी छोटंसं गिफ्ट आहे माझ्याकडून. मी न्यूज रिपोर्टर आणि सोबत कॅमेरामन संकेत राऊत. धन्यवाद.